हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. हिंगोली लोकसभा शिवसेनेचाच आहे. मीच येथील उमेदवार असल्याचं ठामपणे सांगत आहे, असं वक्तव्य खासदार हेमंत पाटील यांनी केलं आहे. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी खासदार पाटील यांच्याशी संवाद साधला आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
नांदेड, हिंगोली, धाराशिव चे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत. साधारणतः 2 तारखेला या सभेवर शिक्कामोर्तब होणार आहे. आज कळमनुरी विधानसभेचे तडफदार आमदार माननीय संतोषजी बांगर, त्याचबरोबर नांदेडचे जिल्हाप्रमुख श्री बाबुरावजी कदम यांच्या समवेत आम्ही जागेची पाहणी केलेली आहे. किमान 20,000 बूथ प्रमुख, शिवदूत या सभेसाठी येणार आहेत. याची जय्यत तयारी हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चालू केलेली आहे. तशा पद्धतीच्या तालुका निहाय बैठका आमच्या चालू झालेल्या आहेत. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणनिहाय संघटनेची बांधणी, अशी जय्यत तयारी या मेळाव्याची सुरू आहे.
हिंगोली
प्रमुखच आमचे सांगू शकतील, परंतु प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे, ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने आपापली संघटना वाढवली पाहिजे आणि राजकारणामध्ये इच्छा असणं काही गैर नाही. त्यामुळं मी माझ्या पक्षाचं सांगू शकतो की ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना 100% ही जागा लढवणार.
लोकसभे.
कदाचित हे 11ही लोक माझ्या प्रचारात सहभागी असतील.